गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेट नुसार नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 परीक्षेसंदर्भात सूचनापत्रक माननीय आयुक्त कैलास शिंदे सर यांनी जे अपडेट दिलेली आहे त्यानुसार तुमचा परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या महिन्यात होणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मी देणार आहे. एकूण ज्या जागा होत्या 30 संवर्गाकरिता 668, त्याचे जे जागा किती आलेल्या आहेत, फॉर्म किती आलेले आहेत, परीक्षा कधी होणार आहे, कशी होणार आहे, कुठे कुठे सेंटर आहे, त्या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याकरिता काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर फक्त तुम्हाला अजून वेळ गेलेली नाहीये, 2 महिने तुमच्याकडे हातात आहेत. त्याकरिता नवी मुंबई असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात निघालेल्या आहेत यामध्ये ANM, JNM, staff nurse आहे, पशुधन औषध निर्माण अधिकारी आहे, फार्मसी ऑफिसर आणि स्पेशल MPW ची तांत्रिक विषयासहित पण बॅचेस अवेलेबल आहेत. MPW male and female दोघांकरिता होतं, तर एक आरोग्य सहाय्यक महिला यांचा पण आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. तर आपल्याला आता कमी कालावधी आलेला आहे, तर बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 अकॅडमीचा नंबर आहे. यावरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे किंवा व्हॉट्सअप केलं तरी चालेल. तर आपल्याकडे जे अपडेट आलेलं आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. लेखी परीक्षा होणार, तुमची लेखी म्हणजे त्यांनी फक्त दिलेलं आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये MCQ असणार आहे. यामध्ये काही लेखी म्हटल्यानंतर परत कमेंट करसाल, लेखी म्हणजे ऑनलाईन स्वरूपामध्ये ऑब्जेक्टिव्ह MCQ स्वरूपामध्ये तुमची परीक्षा होणार आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी नवी मुंबई महापालिकेचे पोलीस खात्याला काय आलेलं आहे, पत्र आलेलं आहे. बंदोबस्तामध्ये व्यवस्थितरित्या एकदम पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा पार पाडली पाहिजे असं जे आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे सर यांनी ही माहिती दिलेली आहे. बघा आता जे परीक्षा आहे तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे, किती फॉर्म आलेले आहेत, कोणकोणत्या सेंटरला परीक्षा होणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे का फक्त मेट्रो सिटीमध्येच होणार आहे, पूर्ण माहिती मी देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. बघा 30 संवर्गातील एकूण 668 पदांची भरती होणार आहे. याकरिता महानगरपालिकेच्या 668 पदासाठी 84,774 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. यातील पात्र उमेदवारांची लवकरच परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेकरिता राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये म्हणजे काय केलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. परीक्षा निर्विघ्न म्हणजे कोणताही अडथळा नसणार आहे, त्या ठिकाणी सुरक्षित वातावरणामध्ये पार पाडाव्यात या दृष्टीने परीक्षा केंद्रावरती पोलीस बंदोबस्त ठेवण्याचा निर्णय नवी मुंबई पालिका आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे यांनी घेतला आहे. या संदर्भात त्यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पोलीस अधीक्षकांना म्हणजे जे SP असतात, IPS, त्यांना काय केलेलं आहे, पत्राद्वारे पत्र पाठवून प्रत्येक केंद्रावरती पोलीस बंदोबस्त ठेवण्याची विनंती त्यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे. परीक्षेची तारीख नंतर जाहीर केली जाणार आहे, परंतु कोणत्या महिन्यात होणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे, जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांनी. ओके, भरती प्रक्रियेदरम्यान काही समाज कंटक असतात, ते उमेदवारांना खोटी आश्वासने देऊन आर्थिक फसवणूक करण्याचा धोका असतो, धोका संभवतो, याची प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली आहे. आणि जी परीक्षा आहे ती पारदर्शक, शांततेत पार पाडावी, प्रत्येक परीक्षा केंद्रावरती उमेदवारांना सुरक्षित वातावरण मिळावे, पोलीस बंदोबस्त उपलब्ध व्हावा, याकरिता त्यांनी ही काळजी घेतलेली आहे. आणि कोणत्याही भूलथापांना उमेदवारांनी बळी पडायचं नाहीये. मार्क कमी पडले तरी चालतील किंवा पुढच्या परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं तरी चालेल, एक वर्ष लेट, परंतु या भूलथापांना तुम्हाला किंवा परीक्षामध्ये गैरप्रकार होतात, पैसे घेऊन तुम्हाला परीक्षा पास करतो या संदर्भात कोणतेही अफवावरती विश्वास तुम्ही ठेवू नका. त्याकरिता परीक्षेची तारीख लवकरच या भरती प्रक्रियेची लेखी परीक्षा महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यावरती आयोजित करण्यात आलेली असून परीक्षा दिनांक, वेळ, केंद्राची यादी, परीक्षा दिनांक, वेळ, आवश्यक मनुष्यबळ लवकरच कळविण्यात येईल असे पालिका आयुक्तांनी सांगितलेलं आहे. तर तुमची परीक्षा कधी होणार आहे त्यांनी सांगितलेलं यामध्ये नमूद केलेलं आहे जुलैच्या एंड, म्हणजे आपल्याकडे आता सध्या 2 महिने हातात आहेत. जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी तुमची विविध शिफ्ट मध्ये TCS company मार्फत परीक्षा आयोजित केली जाणार आहे. बरेच विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाहीत, मग नंतर म्हणतात सर तुम्ही तर थंबनेल वरती लिहिले परीक्षा कोणत्या महिन्यात होणार आहे. त्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, मी जे दिलेलं आहे जुलैच्या एंड, जुलै एंड किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीक मध्ये तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये दिलेलं आहे बघा, बाकी अजून रीड करायचं राहिलेलं आहे. महानगरपालिकेच्या भरती प्रक्रियेत 30 संवर्गातील 668 पदांचा समावेश आहे. यामध्ये लिपिक टंकलेखक 135 सर्वाधिक पदे आहेत. त्यानंतर स्टाफ नर्स GNM चे नर्स मिडवाईफ 128 131 पद आहेत. लेखालिपिक 58, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW 51 पदाकरिता परीक्षा होणार आहे. ANM चे 38 आहेत, कनिष्ठ अभियंता, त्यानंतर वार्ड बॉय कक्ष सेविकेच्या आहेत, शस्त्रक्रिया सहाय्यक, आरोग्य सहाय्यक महिला 12 पदे आहेत, औषध निर्माता 12 पदे आहेत, या वैद्यकीय समाजसेवक 12, 15 आदी या पदांचा समावेश. ही परीक्षा वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये साधारणतः 1 महिना होणार आहे. किती महिना होणार आहे? किमान 1 महिना चालणार आहे, कारण ही परीक्षा करिता पदभरतीची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गैरप्रकार टाळण्याकरिता पूर्ण काळजी तुमची घेतली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही आता काय करायचं आहे, सर्वात महत्वाचा अभ्यासाला जर सुरुवात केली तर आता तरी सुरुवात करा. परीक्षेचं टाइम टेबल तुम्हाला लवकरच 8 ते 15 दिवसामध्ये अजून जाहीर होणार आहे. तुमचं हॉल तिकीट परीक्षेच्या अगोदर 8 दिवस येणार आहे. ओके, ही परीक्षा तुमची साधारणतः जुलै एंड, परत परत मी रिपीट करतोय. त्याकरिता तुम्हाला नवी मुंबई तर आहे, परंतु आता कल्याण डोंबिवलीची 2 दिवसापूर्वी जाहिरात आलेली आहे. यामध्ये पण स्टाफ नर्सचे पद आहे, जीएनएम, औषध निर्माता अधिकारी ज्यांचा बी फार्म एम फार्म झालेला आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लिपिक टंकलेखक, त्यानंतर उद्यान निरीक्षक ज्यांचा बीएससी केमिस्ट्री, बीएससी हॉर्टिकल्चर असेल, बीएससी फॉरेस्ट्री असेल, फॉरेस्ट्री बीएससी ॲग्रिकल्चर झालेला असेल, त्यांना उद्योग निरीक्षक, उद्यान निरीक्षक आणि उद्यान अधीक्षक या 2 पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. त्या सर्व तांत्रिक विषयासहित बॅचेस अवेलेबल आहेत आणि या स्टार्ट झालेल्या आहेत बॅचेस. बेसिक पासून जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आणि सर्वात महत्वाचे, तुम्हाला जर समजा बॅच जॉईन करायची नाही, फक्त नोट्स पाहिजेत असतील, ई बुक नोट्स आहेत, तसेच आपल्याकडे टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहेत. MPW, ANM, GNM, staff nurse सर्व पदाकरिता ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत. तर याकरिता पण आपल्याला ऍप डाउनलोड करायचं आहे. ऍपच्या जे लिंक आहे, प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड केल्यानंतर पूर्ण संपूर्ण माहिती तुम्हाला काय मिळणार आहे त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तर आपल्याला परीक्षेकरिता ऑल the best. अभ्यास करा छान प्रकारे आणि कोणतीही अडचण जर उद्भवली असेल तर अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करा, मी तुमच्याशी सविस्तररित्या बोलणार आहे. ओके, तर आता कमी कालावधी राहिला, साधारणतः आजची 12 तारीख आहे, तर आपल्याकडे साधारणतः 2 महिन्याचा कालावधी आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे, तर कोणाची ऑगस्ट 15ला होईल, कोणाची 30 जुलैला पण परीक्षा असू शकते. तर अभ्यास करा आणि बॅच जॉईन करा. Okay, thank you.